धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जिल्हावासियांचे जीवनमान सुकर होण्यासाठी सदैव तत्पर राहीन, अशी ग्वाही राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिली. महाराष्ट्र राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त धुळेतील पोलीस कवायत मैदानावर आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात जिल्हावासियांना शुभेच्छा देताना आमदार जयकुमार रावल बोलत होते. यावेळी आमदार अनुपभैया अग्रवाल, राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्ता अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, सीमा अहिरे, संजय बागडे, महादेव खेडकर, कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील, तहसीलदार अरुण शेवाळे, पंकज पवार, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी, नागरिक, माध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री श्री रावल आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाले की, कृषी विभागाच्या विविध योजनांच्या लाभासाठी ग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे.
आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, वीर पत्नी, वीर माता, वीर पिता, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनी यांच्यासह सर्व जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना पूर्ण जिल्हावासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पहलगाम हल्ल्यातील जे आपले पर्यटक होते, जे निर्दोष होते, त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयाची मदत आणि त्यांच्या कुटुंबात नोकरी देण्याचं महाराष्ट्र सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे. सर्वात प्रथम मी या दुःखद घटनेबद्दल पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, असं आपल्या महाराष्ट्र राज्याचं वर्णन कवी गोविंदाग्रज उर्फ राम गणेश गडकरी यांनी केलं आहे. हे वर्णन खरंच सुरेख आहे. राज्यात पश्चिमेला विशाल असा अरबी समुद्र, दक्षिणोत्तर सह्याद्री पर्वताची रांग, पूर्व पश्चिम सतपुडा पर्वत. म्हणूनच या कवीने राकट देशा, कणखर देशा, दगडांचा देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांचाही देशा असं वर्णन केलेलं आहे आपल्या या महाराष्ट्राचं आणि ते योग्यच आहे. आपला महाराष्ट्र राज्याला संत महापुरुषांचा विचारांचा समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले हा ऐतिहासिक ठेव्याची साक्ष देतात. मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी 105 जणांना बलिदान द्यावं लागलं आहे. त्यांचं स्मारक मुंबईच्या हुतात्मा चौकात आहे. हे स्मारक या 105 जणांच्या बलिदानाचं आठवण नेहमीच करून आपल्या सगळ्यांना देत असतं. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये आपले सगळ्यांचे लोकप्रिय देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यांच्यासह दोघंही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार.